हालेलुया. धन्यवाद येशू, स्तुती येशू, आराधना येशू. परमेश्वराने अमोर्यांना इस्राएल लोकांच्या हाती दिले. त्या दिवशी यहोशवा परमेश्वरांशी बोलला. इस्राएलासमक्ष तो असे म्हणाला, हे सूर्या, तू गिबोनावर स्थिर हो, हे चंद्रा, तू आयालोनांच्या खोऱ्यावर स्थिर हो. तेव्हा राष्ट्रांनो आपल्या शत्रूंचे पुरे उसने फेडीपर्यंत सूर्य स्थिर झाला आणि चंद्र थांबला. यशाराच्या ग्रंथात ही कथा लिहिली आहे ना? सूर्य आकाशाच्या मधोमध सुमारे एक संपूर्ण दिवस थांबला. त्याने अस्तास जाण्याची घाई केली नाही. असा दिवस त्यापूर्वी किंवा त्यानंतरही झाला नाही. हालेलुया. यहोशवा अध्याय दहा वचन संख्या बारा ते चौदापर्यंत आपण ऐकलेला आहे. त्याच्यामध्ये आपण पाहत आहे, जेव्हा तो युद्धासाठी यहोशवा युद्ध करत होता तेव्हा परमेश्वरांशी ते बोलले, प्रार्थना केले. यहोशवाने परमेश्वरांशी बो प्रार्थना केली. त्याने असे प्रार्थना केले, सूर्या तू थांब, चंद्रा तू स्थिर हो, असा यहोशवा म्हणाला. त्या दिवशी चंद्र थांबला आणि सूर्य लवकर जाण्याची घाई नाही केले असं म्हणलेलं आहे. एक व्यक्तीच्या प्रार्थनाद्वारा, एक प्र व्यक्तीच्या प्रार्थना त्यांच्या शक्तीने देवाने इस्राएल लोकांच्या विजय दुसरा शत्रूवर त्यांचा विजय दिले. एक व्यक्ती जेव्हा देवांशी प्रार्थना केले, नियम नीतिमान असा व्यक्ती, देवावर भय धरणार व्यक्ती देवांचरणी प्रार्थना केल्यावर देवाने त्यांचे प्रार्थना ऐकले, सूर्याला थांब थांबवले, चंद्रसुद्धा स्थिर झालेला आहे. आपण विश्वासाने प्रार्थना करूया. आपण शुद्ध प्रार्थना करत असताना देव आपल्या प्रार्थना ऐकून आपल्यासाठी परिस्थिती बदलणार आहे. आपल्या जीवनामध्ये असलेल्या संकट, दुःख सर्व काही आपल्यासाठी तो थांबवणार आहे. आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख आहे, संकट आहे, निराशा आहे, ते सर्व थांबवून आपल्या जीवनामध्ये आनंद, शांती, समाधान आणण्याच्या संधी आपल्या जीवनामध्ये येईल तो प्रार्थनाद्वारे होईल. आपण प्रार्थना करूया. आपला परमेश्वर आपल्याशी दया, आपल्यावर दया करेल आणि आपल्यावर करुणा करेल. आपल्यावर तुझ्या पवित्र आत्म्याला पाठवून आपलं जीवन संपूर्ण रीतीने चांगलं बनवण्याच्या इच्छा परमेश्वराची आहे. म्हणून आपण प्रार्थना करूया. प्रार्थनाद्वारे आपलं जीवन बदलणार आहे. प्रार्थनामध्ये आपण स्थिर राहूया आणि निरंतर प्रार्थना करूया आणि कुठल्याही प्रकारचं संकट आलं तरी आपण थांबायला नाही पाहिजे, प्रार्थना करत राहायला पाहिजे. एक आणि एक दिवस परमेश्वर आपल्यावर दया करेल, आपल्या जीवनामधून सर्व दुःख संकट निघून जाईल. पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्याच्या नावे, आमेन.